nagpur ग्रामीणमध्ये police यंत्रणा alert मोडवर आहे. ग्रामीण भागामध्ये महामार्गावर पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. संशयास्पद वाहनांची पोलिसांकडून कसून तपासणी केली जाते, चौकशी केली जाते. बनावट मद्य आणि इतर बेकायदा घटना रोखण्यासाठी police सज्ज आहेत. धुळवडीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून ही सगळी खबरदारी घेतली जाते. nagpur ग्रामीणमध्ये police यंत्रणा alert वर आलेली आहे. आता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी म्हणून ही सगळी खबरदारी घेतली जाते. ग्रामीण भागात महामार्गावर पोलिसांनी नाकाबंदी केली. जी संशयास्पद वाहनं असतील त्याची तपासणी केली जाते. बनावट मद्य किंवा इतर बेकायदा घटना होऊ नयेत म्हणून ही सगळी खबरदारी पोलिसांकडून nagpurमध्ये घेतली जाते. विशेषतः या धुळवडीच्या दिवशी अशा पद्धतीचे प्रकार यापूर्वी घडत आलेत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही खबरदारी घेतली जाते. आणखी अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत. जितेंद्र, पोलिसांकडून काय नेमकी पावलं उचलली गेली आहेत, कसं नियोजन आहे खबरदारीच्या दृष्टीनं?
रिद्धी, आपण पाहिलेलं आहे की होळीच्या धुळवडीला मोठ्या प्रमाणात मद्यविक्री होत असते आणि मद्यप्राशन करून वाहन चालविण्यामुळे अपघाताच्या देखील मोठ्या घटना होतात.
हम्म.
या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी कंबर कसलेली आहे. जवळपास nagpurात एकोणचाळीस ठिकाणी नाकेबंदी करण्यात आलेली आहेत. बाराशे कठडे आणि साडेपाच हजार police आज दिवसभर nagpur शहर आणि nagpur ग्रामीणमध्ये तैनात राहणार आहेत. होळीचा दिवस आहे, त्याचबरोबर निवडणुकीची आचारसंहिता देखील लागू झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे या सगळ्यांचा एकूणच पाहता पोलिसांनी पूर्ण कंबर कसलेले आहे. सोबतच निवडणूक आयोगाचे कर्मचारी देखील पैशांचा व्यवहार कुठे होतो का किंवा पैशांची देवाणघेवाण कुठे होते का याकडे देखील लक्ष देणार आहे.
हम्म.
तळीरामावर खास करून पोलिसांची करडी नजर राहणार आहे.
जी जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
रिद्धी.